नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये नाना आणि सुमित्रा आपल्या रूममध्ये असतात. तर सुमित्रा आपल्या फॅमिली फोटोकडे बघत तिचे डोळे अगदी आनंदाश्रूने भरून येतात. तर नाना विचारतात की काय गं सुमित्रा, आता बरे वाटते ना? तेव्हा सुमित्रा आपल्या डोळ्यातील पाणी पुसून म्हणते की हो, या गोड आनंदाच्या बातमीने माझं दुखणंच पळून गेले. खरंच मला आपल्या ऋषिकेशचा खूप अभिमान वाटतो. केवढा मोठा पुरस्कार त्याला मिळाला. नाना म्हणतात की हो, आपल्या रणदिव्यांच्या नावाचा झेंडा आपल्या पोराने लावला, त्यामुळे तुम्ही सुद्धा तयार व्हा. पहिल्यांदा आपल्या गावात चॅनलची मंडळी येणार आहेत इंटरव्ह्यू घेण्यासाठी, मोठा कौतुक सोहळा आहे हा, त्यामुळे चला लवकरच तयार होऊयात. तेव्हा सुमित्राला ऋषिकेशच्या पहिल्या आईची आठवण होते आणि ती म्हणते की खरंच आज ऋषिकेशची खरी आई असती तर तिला किती आनंद झाला असता. तेव्हा सुमित्रा पुन्हा त्या फॅमिली फोटोकडे येते. तर नाना म्हणतात की अहो पण तुम्ही कोण आहात? तुम्हीच त्याच्या आई आहात हो. अहो एवढंसा होता तेव्हा तुमच्या पदरात आला, मग तुम्हीच त्याला लहानचे मोठे केले. तर सुमित्राला त्या क्षणाची आठवण होते आणि डोळे अगदी भरून येतात. तर नाना म्हणतात फक्त तुम्ही त्याला जन्म दिला नाही इतकेच, आज इतका मोठा मान मिळून सुद्धा त्याच्या डोक्यामध्ये हवा नाही, वागण्यात अरेरावी नाही, पाय जमिनीवर असतात त्याचे. मग हे सर्व त्याला कोणी शिकवले? तुम्हीच ना. त्यामुळे तो जो काही आहे तो अगदी तुमच्यामुळे. मी तुम्हाला एक सांगतो की त्याचा जितका मला अभिमान वाटतो ना, त्यापेक्षा जास्त मला अभिमान तुमचा वाटतो. तर सुमित्रा खुश होऊन नानाकडे बघत असतात. नानांचे सुद्धा डोळे भरून येतात आणि आपल्या डोळ्यातील पाणी पुसून ते म्हणतात की चला आता तयारीला लागूयात. त्यानंतर इकडे ऐश्वर्या मस्त तयार होते. तर सारंग येतो आणि ऐश्वर्या ही आरशासमोर असते. सारंग तिच्याकडे एकटक बघत असतो आणि खूप खुश होत असतो. ऐश्वर्याचे मात्र सारंगकडे लक्ष जाते आणि विचारते की काय हो, असे का बघता? तर सारंग घाबरतच म्हणतो की खरंच तुम्ही खूप सुंदर दिसता ही साडी. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की हो, तुमच्या लक्षात आहे ना, ही साडी तुम्ही मला लग्नामध्ये दिली होती आणि ही साडी मला खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, त्यामुळे ही साडी मला आज नेसावीशी वाटली. आपल्या घरामध्ये इतका मोठा कार्यक्रम आहे, ऋषिकेश दादांना आज इतके मोठे अवॉर्ड मिळाले, मग आपण सर्वांनी मिळून ते सेलिब्रेट करायला नको का? त्यामुळे चला पटकन आपण सुद्धा तयारी करूयात. तर सारंग हो हो करत असतो आणि ऐश्वर्या परत आपल्या गळ्यामध्ये हार घालत असते आणि विचार करते. तिला ते आजीचे बोलणे आठवते की सारंग हा दादा वहिनींच्या नाही तर बायकोच्या इशाऱ्यावर नाचायला हवा. भात्यातील तो वाण आहे महत्त्वाचा, ही गोष्ट लक्षात ठेव. वेळ आली की तोच पोपटाचा डोळा फोडेल. आणि मुद्दाम ती सारंगला जरा जवळ बोलवते आणि तिच्या गळ्यातील हार जो असतो तर ती म्हणते की जरा ही माळ टाईट करून द्या. सारंग घाबरतच ते सर्व आपले हात थरथर कापत करत असतो. तर ऐश्वर्या मनात म्हणते की आता मी जे काही सांगेल तेच हा करेल. आणि सारंग बाजूला होतो. तर ऐश्वर्या म्हणते की काही झाले का? तर हो, सारंग म्हणतो की हो, आणि ऋषिकेश दादाला इतका मोठा मान पुरस्कार मिळाला, मग आपण सेलिब्रेशन तर करायलाच हवे. मला खरंच खूप मोठा आनंद झाला. तर ऐश्वर्या म्हणते की हो, मला जेव्हा तेव्हाच आनंद होईल की जेव्हा ते अवॉर्ड तुम्हाला मिळेल. सारंग, तो आनंद खरंच खूप वेगळा असेल. मिळेल ना तुम्हाला अवॉर्ड? सारंग तर अगदी भारावून जातो. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की चला जायचे ना. तर सारंग हा मनात म्हणतो की मला अवॉर्ड मिळायलाच हवे. तेव्हा बाहेर हॉलमध्ये सर्व तयारी झालेली असते. न्यूज चॅनलवाले रिपोर्टरसुद्धा आलेले असतात. तर लगेच नाना आणि सुमित्रा बाहेर येतात, सर्वांना नमस्कार करतात. सारंग ऐश्वर्या येते, तर आजी बाहेर येते आणि न्यूज चॅनलवाल्यांना नमस्कार करते आणि त्यांना विचारू लागते की मी टीव्हीवर दिसणार का, मग मी तिकडेच बसते. सर्वांना मात्र खूप हसू येते आणि तेवढ्यात ऋषिकेश बाहेर येतो. तर ऋषिकेशला बघून न्यूज चॅनलवाले खुश होतात. तर ऋषिकेश लगेच मंगला आणि गुलाबदादांना आवाज देऊन विचारतात की यांच्या सर्व खाण्यापिण्याचे व्यवस्थित सर्व काही पाहिले का? तर मंगलाताई म्हणतात की हो, सर्वांना आम्ही विचारले परंतु ते नाही म्हणतात. तर एक न्यूज रिपोर्टर मुलगी म्हणते की नाही सर, आत्ता नकोच, आम्ही थोड्या वेळाने नक्की घेऊ, अगोदर आपण इंटरव्ह्यूला सुरुवात करूयात का? तेव्हा त्यातील एक न्यूज रिपोर्टर म्हणतो की हो, कारण ते लाईव्ह आहे त्यामुळे आपल्याला वेळ तर पाळावीच लागेल. आणि ऋषिकेशला विचारतात की तुम्ही तयार आहात का? तर ऋषिकेश म्हणतो की हो, मी तयारच आहे, पण माझी बायको येते, ती आली का आपण लगेच सुरुवात करूयात. तेव्हा ते न्यूज रिपोर्टर म्हणतात की हो चालेल, पण जरा लवकरच. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की मी आत्ता लगेच जातो आणि तिला लगेच घेऊन येतो. तेव्हा ऋषिकेश तिला आतमध्ये आणायला जातो. तर लगेच ऐश्वर्या मनात विचार करते की ती आली तर ना ती तुम्ही दिलेल्या साडीकडे नका डोळे लावून बसू, म्हणून ऐश्वर्याने त्या साडीवर कलर हा सांडलेला असतो, ते क्षण तिला आठवतात आणि हे सर्व ती मनात बोलत असते. ती साडी गेली कामातून. तेव्हा आजी ऐश्वर्याजवळ येते आणि काय हे कौतुक, पुरस्कार तर त्याला मिळाला, मग हिची कशाला आरती करतात? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की आजी आज काही ती येत नाही, वेळेस तर तर सोडा. तेव्हा आजी म्हणते की हो का, मग तू इथे कशाला थांबली, जा ना कॅमेरेसमोर. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की खरंच आजी खूपच गुड आयडिया. आणि लगेच ऐश्वर्या समोर येते आणि हॅलो एव्हरीवन, हाय आणि मी अशी ओळख करून द्यायला लागते. तर ते न्यूज रिपोर्टर म्हणतात की सयाजीराव विखे पाटील यांची एकुलती एक कन्या, राईट ना? तर ऐश्वर्या म्हणते की हो. तेव्हा ऐश्वर्या इंटरव्ह्यू देत असते की मी सयाजीरावांची मुलगी ऐश्वर्या, म्हणूनच मला शेती आणि तिच्याशी निगडीत असलेल्या बऱ्याचशा गोष्टींचे नॉलेज आहे. तेव्हा ती न्यूज रिपोर्टर मुलगी विचारते की मग आता रणदिवे झाल्यानंतर तुमचे काय प्लॅन आहे? तर ऐश्वर्या म्हणते की बरेचसे प्लॅन आहेत आणि तसंही मला फ्रंट फ्रूटवर राहून काम करण्यासाठी आवडते आणि मी नेहमी तसंच करते. मी जन्मजातच लीडर आहे आणि लवकरच मी एका असे म्हणायला लागते. तर ऋषिकेश लगेच म्हणतो की आम्ही तयार आहोत. आणि तेवढ्यात न्यूज रिपोर्टरांचे सर्वांचे लक्ष ऋषिकेशकडे आणि जानकीकडे जाते. तर ऐश्वर्या वळून पाहते तर जानकी ही त्या साडीमध्ये अगदी सुंदर अशी नटून आलेली असते. तर ऋषिकेश तिचा हात धरतो आणि तिला पायरीवरून खाली घेऊन येत असतो. तेव्हा ते न्यूज रिपोर्टरवाले असतात, ते आपल्या सर्व मित्रांना लवकर कॅमेरे हे त्यांच्याकडे फिरवायला सांगतात आणि हे सर्व बघून ऐश्वर्याचा मात्र खूपच जळफळाट होतो. तेव्हा मात्र जानकीने अगदी तीच साडी घातलेली असते. तर ओवी लगेच धावतच ऋषिकेश आणि जानकीजवळ येते. आई बाबा खरंच तुम्ही किती सुंदर दिसता म्हणून खूप कौतुक करते आणि ऐश्वर्याच्या हाताला धरून म्हणते की ऐश्वर्या आंटी, हे बघ आई किती सुंदर दिसते. तेव्हा जानकी खूप खुश होऊन thank you बोलते आणि ऐश्वर्या मात्र नाक मुरडत म्हणते हो खरंच. आणि जानकी ही तिच्या नाकावर टिचून तोरा मारत तेथून पाहुण्याबरोबर बोलण्यासाठी पुढे जाते आणि तेव्हा इंटरव्ह्यूला सुरुवात होते आणि न्यूज रिपोर्टरवाले सांगत असतात की आज आपण लाईव्ह भेटतोच आणि या इंटरव्ह्यूला सुरुवात करून आजचा हा पुरस्काराच्या मानाचे विजेते आहेत ऋषिकेश रणदिवे. सर्वजण अगदी खुश होऊन टाळ्या वाजवतात आणि ऋषिकेशला सर्वजण मनापासून शुभेच्छा देतात आणि त्यांचे अभिनंदन सुद्धा करतात. तेव्हा ऋषिकेश सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वजण पुन्हा टाळ्या वाजवतात. तेव्हा ऋषिकेशला अनेक प्रश्न विचारल्यानंतर ते विचारतात की तुम्ही इतके प्रगतशील कसे बनलात आणि ह्या मानाचे पुरस्कार. तेव्हा ऋषिकेश सांगू लागतो की हो, या विचारांना माझ्या मनामध्ये खतपाणी घातले ते आमचे नाना यांनी, नानासाहेब रणदिवे यांनी. तेव्हा सर्वजण खूप टाळ्या वाजवतात. त्यानंतर ऋषिकेश म्हणतो की मला भक्कम साथ दिली ती माझ्या बायकोने, जानकीने. सर्वजण जानकीसाठी सुद्धा टाळ्या वाजवतात, मात्र ऐश्वर्या ही रागाने टाळ्या वाजवत असते. ऋषिकेश पुढे सांगू लागतो की माझ्या कुटुंबाने या सर्वांमध्ये माझी भक्कम अशी साथ दिली. एखादा प्रयोग फसला, प्रयत्न सोडायचा नाही असे आई नानांनी मला बजावून सांगितले. सारंगने सुद्धा शेतात होणाऱ्या प्रत्येक प्रयोगात मेहनत करून कसून मला मदत केली. त्यामुळे हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही तर घरातील प्रत्येकाचा आहे आणि आज मी मोठं असे स्टेटमेंट करणार आहे. तेव्हा त्यातील एक मुलगी रिपोर्टर म्हणते की स्टेटमेंट आम्हाला सर्वांनाच ते ऐकण्याची उत्सुकता आहे. तर ऋषिकेश म्हणतो, असे म्हणतात यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते, पण मला तसे वाटत नाही. म्हणून ऋषिकेश उठतो तर सर्वांना अगदी आश्चर्याचा धक्काच बसलेला असतो. ऋषिकेश उठून जानकीचा हात धरून तिला समोर घेऊन येतो आणि सर्वांसमोर तो सांगू लागतो. तर जानकी खूपच खुश होते. ऋषिकेश म्हणतो की आपण नेहमी म्हणतो की यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते, असे म्हणून आपण स्त्रीला पुन्हा एकदा मागे उभे करतो, पडद्यामागे उभे करतो. मला ते मान्य नाही. खरं तर आपण असे म्हणायला हवे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या सोबत त्याच्या पाठीमागे नाही तर बरोबरीने स्त्री असते. ती त्याच्या खांद्याला खांदा लावून काम करते म्हणून तो यशस्वी होतो. तशी अगदी माझी जानकी. तर जानकी खुश होते, मात्र ऐश्वर्या हे सर्व बघून तिचा तर खूपच पोपट बनतो आणि जानकीची ओळख करून देतो. तर जानकीला सर्वजण टाळ्या वाजवतात. तर जानकी ही सर्वांसमोर बोलू लागते, मी जानकी ऋषिकेश रणदिवे, मी गृहिणी आहे, माय चॉईस. तेव्हा तेथील एक न्यूज रिपोर्टर म्हणतात की जानकी वहिनी, आत्ताच ऋषिकेश दादांनी एक मोठे स्टेटमेंट केले, त्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? तर जानकी म्हणते, खरं तर आजकाल आधुनिक तंत्रज्ञानामुळे आपण घरातून सुद्धा काम करू शकतो आणि मीही तेच केले आणि माझ्या या कामाच्या पद्धतीला ऋषिकेश यांनी सामावून घेतले. तेव्हा जानकी त्या रिपोर्टरांना म्हणते की मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देते, कारण हे वाक्य खूप जुने आहे. स्त्री आणि पुरुष या संसार रूपी रथाचे दोन चाकं आहेत आणि हे सत्य सुद्धा आहे की जसे एका चाकामुळे रथ चालू शकत नाही, दोन्ही चाकामध्ये समन्वय नसला तरी सुद्धा रथ चालू शकत नाही. दोन्ही चाकामधील दिशा, दोन्ही चाकामधील उत्तम कॉर्डिनेशन एकमेकांना पूरक असेल, ताकद असेल तर तो रथ कधीही कोलमडणार नाही. आणि नवरा बायकोच्या नात्यांचं सुद्धा असेच आहे. नवरा बायकोने एकमेकांच्या आनंदामध्ये आनंद शोधला, एकमेकांच्या स्वभावातील उणीवा पण जर जाणून घेतल्या तर त्यांची ताकद वाढेल आणि तो रथ चालेल काय, उत्तम पद्धतीने धावेल. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. तर जानकी पुढे म्हणते की आज ऋषिकेश म्हणाले की आमच्यामुळे त्यांचे हे स्वप्न प्रत्यक्षात आले, परंतु मला तसे नाही वाटत. खरं तर आज आमचे स्वप्न त्यांनी प्रत्यक्षात आणले. तेव्हा त्यातील एक मुलगी रिपोर्टर विचारते की ऋषिकेश सर, तरी ह्या मनोगताचे समारोप करताना तुम्ही काय सांगता ऋषिकेश सर? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मला आपल्या शेतकरी बांधवांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची की राज्यामध्ये खूप शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या बातम्या येतात. या बातम्या खूप काळीज चिरणाऱ्या असतात, परंतु मला मान्य आहे आपल्या राज्यात ह्या बिकट परिस्थिती खूप वेळा उद्भवतात, पण त्यावर आत्महत्या हा उपाय नाही. आमच्या मनामध्ये एक विचार आला की तुमच्या मनामध्ये जेव्हा आत्महत्याचा विचार आल्यानंतर तुम्ही आम्हाला लगेच फोन करा, आमच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्हाला सर्व काही विचारा, आम्ही लवकरच एक हेल्पलाईन सुरू करतो. ही कल्पना जानकीनेच आम्हाला सुचवली होती. मी आणि माझा शेतकरी मित्र लवकरच याच्या डिटेल्स तुमच्यासमोर घेऊन येऊत. तोपर्यंत तुम्ही खचू नका, जिद्द मात्र सोडू नका. आम्ही तुमच्या आणि तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहताल तर आपल्या क्षेत्रातील अनेक समस्यांना आपण सामोरे जाऊन त्याचा नायनाट करून मातीतून मोती पिकवू. म्हणून ऋषिकेश आणि जानकी सर्वांसमोर हात जोडून धन्यवाद बोलतात. तेव्हा सर्वजण अगदी खणखणून टाळ्या वाजवतात. तर न्यूज रिपोर्टर उभे राहतात आणि म्हणतात की आज प्रेक्षकांहो, माती आणि नाती जपणाऱ्या आपले ऋषिकेश सर यांनी खूप मोलाचा विचार सांगितला आणि तो येणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा खूप फायदेशीर ठरणार आहेत. मग त्यांच्या ह्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना अनेक शुभेच्छा. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी खुश होऊन सर्वांना thank you बोलतात. तर सारंग त्या दोघांचे मस्त असे फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढत असतो. तर ऐश्वर्या समोर येते आणि जानकीकडे बघत म्हणते की साडीची तर परफेक्ट मी वाट लावली होती, पण ही जानकी तर चोरावर मोरच निघाली. तेव्हा जानकी ऋषिकेश सोबत मस्त असा फोटो काढते. म्हणून ऐश्वर्याला खूप विचार येतो. तर सर्व कार्यक्रम झाल्यानंतर जानकी ऐश्वर्याजवळ येते आणि ऐश्वर्याला म्हणते की तू तर मोठ्या चलाकीने ही साडी खराब केली होती, मग ही साडी मी कशी नेसली हाच प्रश्न तुला पडला ना? तर मगाशी तर तू म्हणले की प्रेम उतू गेली, परंतु तुला प्रेमाचा अर्थच नाही समजला. प्रेम हे अथांग समुद्रासारखे असते. आपल्यांच्या चुका सामावून घेणे, प्रेमाचा रंग इतका गडद असतो की बिघडलेल्या रंगाला सुद्धा आपल्यात सामावून घेतो. मला कळते ऐश्वर्या की तू फार दुखावली, तुझ्या मनामध्ये राग, द्वेष, तिरस्कार आहे, पण या सगळ्याला तू प्रेमामध्ये भिजवून टाक. निगेटिव्हतून तू पॉझिटिव्ह विचार करायला शिक. तू माझ्या साडीवर डाग मात्र पाडला होता, परंतु त्या डागातून मात्र मी त्या साडीवर डिझाईन केले आणि इतकी सुंदर साडी तयार झाली आणि इतक्या वर्षानंतर मला माझ्या पेंटिंगची आवड जागी करता आली. आणि ती साडी सुंदर अशी डिझाईनमध्ये जानकीने कशी बनवली ते ऐश्वर्याला सांगते आणि ऐश्वर्याला पुन्हा म्हणते, पण अशा प्रकारचं thank you हे पहिल्यांदा आणि शेवटचे, ही गोष्ट मात्र तू चांगली लक्षात ठेव. आणि जेव्हा साडीवर डाग पडताना ऐश्वर्याच्या हाताला ते डाग लागलेले असतात, तर जानकी तो हात धरते आणि हे बघ, तुझ्या हाताला सुद्धा ते डाग लागलेत, मग जाऊन तो डाग स्वच्छ कर. तो डाग मात्र स्वच्छ होईल, परंतु मनाला लागलेल्या डागाचे काय, तो सुद्धा स्वच्छ कर. आणि जानकी तेथून निघून जाते. ऐश्वर्याची मात्र बोलतीच बंद होते आणि आपल्या हाताला लागलेला डाग ती रागरागाने काढू लागते आणि स्वतःचा राग व्यक्त करते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जो सारंगने मोबाईलमध्ये जानकी आणि ऋषिकेशचे फोटो काढलेले असतो, तर ते फोटो बघून ऐश्वर्या मात्र मनात म्हणत असते की डिझाईन काढण्याचा खूप शौक आहे ना, मग आता बघ की काय होते ते, मी तुझं लाईफ कसे डिझाईन करते ते. तेव्हा इतर सर्व बायकांचे जानकीला फोन येऊ लागतात की जानकी मॅडम, आमच्यासुद्धा साडीवर असे डिझाईन काढून हवेत. तेव्हा जानकी म्हणत असते की अहो, मी असले कामं नाही करत. आणि असे अनेक फोन येतात असतात की तुम्ही साडीवर डिझाईन करतात का? तेव्हा जानकी म्हणत असते की अहो नाही, रॉंग नंबर, आणि ती तिचे काम करत असते. जानकी सर्वांना जेवण वाढत असते, तर ऐश्वर्या म्हणते की अहो वहिनी, घ्या ना फोन. जानकी म्हणते की नाही. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की थांबा, मीच बोलते, म्हणून तो फोन घेते आणि हॅलो करून, तर ओवीच्या स्कूलमधून तो मॅडमचा फोन असतो. ते मॅडम सांगू लागते की शाळा 2 ऐवजी 10 वाजता सुटेल, त्यामुळे ओवीला घेण्यासाठी 10:30 वाजता या. तर ऐश्वर्या हे सर्व ऐकते, मी हिच्या मुलीला वेळेवर शाळेतून घेणार आणि वेळेवर घरी घेऊन येणार, मग माझेच कौतुक होईल, म्हणून ऐश्वर्या घाईने ओवीला घेण्यासाठी स्कूलमध्ये येते. तर सर्व मुले निघून गेलेले असतात. तर सिक्युरिटी गार्ड सांगतात की सर्व काही मुले निघून गेली, तर ऐश्वर्याला मात्र धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.